आमदार बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचण्यात आलाय. काही लोकांनी आपली सुपारी शार्प शूटरला दिल्याची माहिती खुद्द किणीकरांनी दिलेली आहे. त्यामुळे कोण किणीकरांच्या जीवावर उठलं आणि का उठलंय याची उत्तरं आता पोलीस तपासानंतरच मिळणार आहेत. पाहुयात एक रिपोर्ट.
कोण उठलं आमदारांच्या जीवावर? कोणी रचला आमदाराच्या हत्येचा कट? बालाजी किणीकरांची शार्प शूटर्सला दिली सुपारी? अंबरनाथचे शिवसेना आमदार बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हत्येसाठी काही लोकांना सुपारी दिल्याची माहितीही खुद्द किणीकर यांनी दिली आहे. तेवीस डिसेंबरला काही लोकांनी हत्येचा कट रचला होता. लातूरला सव्वीस डिसेंबरला लग्न सोहळ्यासाठी जाणार असल्याची माहिती शार्प शूटरला देण्यात आली आणि त्याच दिवशी हत्या करण्याचा कट रचल्याचा दावा किणीकरांनी केलाय.
मोठं कारस्थान अंबरनाथमध्ये आमदारांच्या विरोधात कट कारस्थान हत्येचा रचला जातोय. त्यांनी त्याला सांगितलं, तो आमदारांना सांग. मला सांगितल्यानंतर लगेच मी सी पी साहेब ठोंबरे साहेब आणि क्राईम ब्रांचचे डी सी पी जाधव साहेबांकडे घेऊन गेलो. त्यांच्यासमोर त्याला बसवलं, त्यांनी व्यवस्थित सम-, सगळी माहिती दिली.
पोलिसांनी या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतलंय. त्यामुळे तातडीनं तपास करून हत्येचा मास्टर माइंड शोधावा, अन्यथा संपूर्ण अंबरनाथ रस्त्यावर उतरेल असा इशारा किणीकरांनी दिलाय.
त्याची चौकशी पूर्ण करायची आणि जो कोणी याच्यात दोषी असेल त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहे. आणि ह्या वेळेस पूर्ण अंबरनाथ आम्ही रस्त्यावर उतरणार आहे. त्याचा माहिती झाली व्यवस्थित, आम्ही अंबरनाथमध्ये सगळे लोक बाहेर पडून याची चौकशी करणार आहे.
अंबरनाथला राजकीय हत्यांचा इतिहास आहे. यापूर्वी अनेक स्थानिक नेत्यांच्या हत्या झाल्या, काहींच्या हत्येचा प्रयत्न झाला. शिवसेना आमदार बालाजी किणीकर यांच्या जीवावर कोण उठलं आणि त्यांच्या हत्येची सुपारी कुणी दिली, त्यांची हत्या कुणाला आणि का घडवून आणायची यासह इतर प्रश्नांची उत्तरं लवकरच पोलीस शोधून काढतील यात शंका नाही. अन्यथा अंबरनाथमधील किणीकर यांच्या समर्थकांचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लातूरहून वैभव बालकुंदेसह चंद्रशेखर भुयार, अंबरनाथ.